Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. काल सायंकाळी गुगल मीटवरती ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या सर्व संघटनाची समन्वय महासंघाची बैठक काल संपन्न झाली, ज्यामध्ये वेगवेगळ्या संघटना असतील, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, अशा अनेक संघटना त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि त्या संघटनेच्या माध्यमातून म्हणजे त्या मीटिंगच्या माध्यमातून राज्यातल्या वेगवेगळ्या संघटनेला एकत्र करून सध्या जे काही कॉमन प्रश्न आहेत त्या कॉमन प्रश्नावरती लढा उभा करण्याचा त्या ठिकाणी ठराव घेण्यात आला, ज्यामध्ये वेगवेगळे विषय होते. पहिला विषय संच मान्यता असेल. अनेक संघटना संच आत्ताचं जे काही संच मान्यतेचं शासनाचं धोरण आहे ते रद्द करण्याच्या संदर्भामध्ये संघटना काम करत आहे. आणि कालसुद्धा जी बैठक झाली ज्यामध्ये यावरती चर्चा झाली, कारण आगामी काळामध्ये जर आत्ताची संच मान्यतेचा आलेला जी आर रद्द झाला नाही तर आगामी अनेक वर्ष ह्या जिल्हा परिषदला जागा ह्या अजिबात येणार नाहीत, कारण राज्यामध्ये अनेक शिक्षक जे जिल्हा परिषदचे अतिरिक्त होतील आणि त्यामुळे हा जी आर किंवा हा संच मान्यतेचा शासनाने घेतलेला निर्णय त्या ठिकाणी रद्द होणं खूप महत्त्वाचं आहे, ही मागणी होती. त्यानंतर दुसरा विषय त्या ठिकाणी मांडण्यात आला, तो म्हणजे शिक्षण सेवक रद्दच्या बाबतीमध्ये आपण अनेक दिवसापासनं आपल्या संघटनेच्या माध्यमातून, आपल्या शिक्षण सेवक कृती समितीच्या माध्यमातून राज्यामध्ये प्रयत्न करत आहोत आणि त्या माध्यमातून वेगवेगळे निवेदन असतील, वेगवेगळ्या आमदारांपर्यंत हा विषय असेल, लोकप्रतिनिधीपर्यंत हा विषय त्या ठिकाणी मांडला आहे. माननीय मंत्री महोदयांनाही आम्ही त्या ठिकाणी बोललो, परंतु अद्यापही त्यामध्ये वेगवेगळे विभाग इन्व्हॉल्व आहेत, जसं अर्थ विभाग असेल, ग्रामविकास असेल, तर या सर्वांशी चर्चा करून मंत्री महोदय निर्णय घेतील असं त्यांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी कळलं. पण त्यांना मी अधिवेशनाच्या संदर्भामध्ये बोललो की शिक्षक संघटनेचं अधिवेशन जे शिक्षण शिक्षणसेवक अधिवेशन आहे तर त्यासाठी आपण वेळ द्यावा, जेणेकरून आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या त्यांच्यापर्यंत नेता येतील, ही चर्चा त्या ठिकाणी आम्ही केली. तर अधिवेशन झाल्यानंतर तुम्ही भेटा, आम्ही वेळ देऊ असं त्यांनी सांग त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. हा विषय शिक्षण सेवकाच्या संदर्भातला तुम्हाला सांगितला आणि कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा हा विषय त्या ठिकाणी मांडण्यात आला. त्यामुळं आगामी काळामध्ये शिक्षण सेवक म्हणजे शिक्षण सेवकांचा हा विषय जो आहे तो शिक्षक महासंघाच्या माध्यमातून पुढे मांडण्यात येणार आहे. म्हणजे जी समन्वय समिती आहे त्यांच्या माध्यमातून हा विषय आंदोलनामध्ये घेण्यात येणार आहे. त्यामुळं हा विषय पुन्हा एकदा राज्यामध्ये पूर्ण राज्यभर आंदोलनाच्या माध्यमातून पुढं येईल आणि ते मांडण्यासाठी शिक्षण सेवकांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या मीटिंगला उपस्थित होतो. त्यानंतर तिसरा विषय आहे की जनसुरक्षा जे काही अधिनियम आलेला आहे किंवा जे नवीन सुरक्षा बिल येत आहे, तर यावरतीही मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली. कारण यामध्ये तुम्ही बघितलं असेल की पोलिसांची संघटना नाही किंवा त्यांना संघटना करता येत नाही, तसं शिक्षकांचं नाही. शिक्षकांच्या अनेक संघटना आहेत, ते त्यांच्या विषयावरती लढू शकतात. परंतु या बिलच्या माध्यमातून ज्या हरकती मागवलेल्या आहेत एकतीस एप्रिलपर्यंत, तर यामध्ये सरकार असा कायदा आणू पाहत आहे की शिक्षकसुद्धा, कारण आपण त्यांच्याकडे जॉब जॉब करतो, गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहात आहेत, त्यामुळं आपण त्यांच्या विरोधात आंदोलन करू शकत नाही आणि जर केलं तर त्याला सहा वर्ष सजा, पाच लाख रुपये अशा अनेक त्या मसुद्यामध्ये विषय आहेत. त्यामुळं एक प्रकारे हुकुमशाहीकडे हा कायदा नेतो की काय असं वाटायला लागले आणि तो कायदा त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे किंवा तो अंमलातही आला नाही पाहिजे, यासाठी हरकती मागवलेल्या आहेत. आणि त्या हरकतीला मला असं वाटतं की चळवळीच्या माध्यमातून सर्व जे काही समाजातून त्याला विरोध होणं खूप महत्त्वाचं आहे. जर तो कायदा संमत झाला तर आंदोलन असेल, वैयक्तिक सुद्धा एखादा व्यक्ती जर सरकारच्या विरोधात आंदोलन करत असेल आणि त्यांना जर वाटलं की हे सरकार सरकारच्या विरोधामध्ये आहे, तर ते बेकायदेशीर आंदोलन ठरून त्याला सहा वर्षाची सजापर्यंत त्यांनी त्या कायद्यात नमूद केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रात आंदोलनं पूर्णपणे संपून जातील, यासाठी या कायद्याला विरोध करणं महत्त्वाचं आहे. तीसुद्धा चर्चा ह्या मीटिंगमध्ये झाली आणि या मीटिंगमध्ये आगामी जी काही मीटिंग असणार आहे त्या मीटिंगमध्ये पुढील आंदोलनाची दिशा ही ठरवण्यात येणार आहे. त्या बाबतीतही पुढील दोन दिवसामध्ये परत एकदा बैठक आहे आणि ते अंतिम स्वरूप त्या मीटिंगमध्ये देण्यात येईल. त्यामुळं शिक्षण सेवकाचा विषय असेल, संच मान्यता असेल आणि जनसुरक्षा जे बिल आहे त्या संदर्भातला विषय असेल, हे अशा अनेक विषय घेऊन राज्यभर आंदोलन होणार आहेत. हे तर झालं कालच्या मीटिंगच्या संदर्भामध्ये. खरं तर खूप मोठं शिक्षण सेवकांना एक यश म्हणावं लागेल की ह्या सर्व संघटना आता तो मुद्दा घेऊन राज्यभर पुन्हा काम करत आहेत. त्यामुळं हा विषय लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी सुद्धा आपण शिक्षण सेवक कृती समितीच्या माध्यमातून परत एकदा आवाज उठवणार आहोत. हा शिक्षण मीटिंगचा विषय झाला. तिसरा विषय आहे की आता अनेकांनी प्रोफाईल अपडेट केली आहे, लॉक केली आहे. आता प्रश्न आहे की आता आम्हाला प्रेफरन्स केव्हा येतील, कारण अने प्रेफरन्स केव्हा येतील, जागा कधी बघायला मिळतील. तर सांगू इच्छितो एकतीस तारखेपर्यंत, एकतीस मार्चपर्यंत मुदत दिलेली आहे. अनेक संस्था अजूनही पोर्टलला जाहिराती देत आहेत. त्यामुळे एकतीस तारखेपर्यंत जी मुदत दिलेली आहे ते एकतीस तारखेनंतर पुढील जे काही त्यांचं नोटिफिकेशन असेल किंवा बुलेटिन असेल ते आयुक्त कार्यालयातून येईल. त्यामुळे एकतीस तारखेपर्यंत मुदत आहे. त्यानंतर एक तारखेला परत मुदत वाढ देतात की त्या ज्या जागा माननीय मंत्री महोदयांनी दहा हजार सातशे सांगितल्या त्या जागेवरती भरती प्रक्रिया राबवली जाते, हे आपल्याला आता पाहावं लागणार आहे. म्हणजे पुढच्या एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये प्रेफरन्स वगैरे आपल्याला दिसायला लागतील. तोपर्यंत मार्चपर्यंत आपल्याला ह्या जागेची वाट बघावं लागणार. त्यामुळं पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रेफरन्स आपल्याला प्रेफरन्स लॉक करण्यासाठी किंवा परत पोर्टलला जाहिराती बघण्यासाठी वेळ दिला जाऊ शकतो. मग पंधरा दिवस त्याला साधारणतः जातील अशी शक्यता आहे. म्हणजे एप्रिलच्या पंधरा वीस तारखेपर्यंत हे डन होऊ शकतं. नंतर मे जूनच्या नंतर ह्या याद्या वगैरे जे आहेत ते नंतर लागेल. त्यामुळं पुढचे आठ दहा दिवस ह्या जाहिराती येतील एवढं निश्चित आहे. या व्यतिरिक्त आणखीन शिक्षण सेवकांना काही माहिती हवी असेल किंवा डी एड बी एड जे काही आपले अभियोग्यताधारक आहेत त्यांना काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकू शकता. निश्चित त्या त्यांची माहिती कमेंटमध्ये दिल्या जाईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.